त्र्यंबक राजाच्या नगरीतून निवृत्तीनाथ महाराजांची पालखी पंढरपूरकडे रवाना. निवृत्तीनाथ वारीच्या प्रथम दर्शनासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष राज ठाकरे यांनी सहकुटुंब दर्शन घेतले व वारीत सहभागी होऊन मार्गस्थ झाले. त्यावेळेस निवृत्तीनाथ ट्रस्टच्या जगताप मॅडम यांनी टाळ व श्रीफळ शाल देऊन त्यांचे स्वागत केले. तसेच त्र्यंबक तालुक्याचे नाव खासदार राजाभाऊ वाजे यांनी पालखीचे पूजन करून ठीक दुपारी साडेतीन वाजता पालखी त्र्यंबकेश्वर नगरीतून नाशिककडे रवाना होत असताना पालकमंत्री दादा भुसे, त्र्यंबक तालुक्याचे आमदार हिरामण खोसकर, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सर्व क्षेत्रांतील वारकरी व नेते मंडळींनी मोठा सहभाग घेऊन त्र्यंबक नगरीमध्ये भक्तजनांच्या गर्जनात निवृत्तीनाथांच्या पालखीचे स्वागत करण्यात आले. त्यावेळेस मनसेचे जिल्हा सचिव संघटक व त्र्यंबक नगरीतील पदाधिकारी यांनी आंबेडकर पुतळ्यात जवळ राजसाहेबांचे मोठ्या जलसात स्वागत केले. त्यावेळेस मोहन सूर्यवंशी यांनी पुढाकार घेऊन राज ठाकरे यांना पूर्ण त्र्यंबक नगरीत फिरवून त्र्यंबकेश्वर महाराजांचे दर्शन घडवून दिले. तसेच समाधान घोडके, शिवसेना शहर अध्यक्ष नवनाथ कोठुळे, संपत नाना सकाळी व सर्व पदाधिकारी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून निवृत्तीनाथ पालखीचे पुढील मार्गस्थ करण्यात आली व नवरीनाथाच्या पालखीला चांदीने मडवलेला व गोरठाण येथील बैलजोडीला मान मिळाल्याने त्र्यंबक तालुक्यातील सर्व गोरठणकरांचे तालुक्याच्या वतीने स्वागत केले. त्यावेळेस माजी आमदार निर्मला गावित या उपस्थित होत्या. तसेच त्र्यंबक नगरीतील त्र्यंबक ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, संचालक मंडळ आलेल्या सर्व भाविकांचे स्वागत करून पुरुषोत्तम कडलकर यांनी आभार मानले. त्र्यंबक नगरी येथील रिक्षाचालक तसेच इतर सामाजिक कार्यकर्त्यांनी दिंडीतील वारकऱ्यांना पाणी बॉटल देऊन तसेच केळी व सफरचंद फळाचे वाटप केले.
आणि वारकऱ्यांना विनंती आहे, आपण सर्वांनी मार्गस्थ व्हायचं आहे. सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराज रथामध्ये बसून सर्वांनी एकदा जोरदार जयघोष करायचा आहे. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराज की, विश्वगुरु श्री संत निवृत्तीनाथ महाराज की, संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज की. चला आपण प्रस्थान करणार आहोत. संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज समाजी संस्थांच्या वतीनं सर्व वारकऱ्यांना, भाविकांना या प्रस्थान सोहळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. चला, माजी आमदार निर्मलाताई गावित यांचं सुद्धा या ठिकाणी संस्थांच्या तर्फे मनापासून स्वागत व्यक्त करतो. माजी आमदार सौ निर्मलाताई गावित यांचं.
सुद्धा संत श्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज संस्थांच्या वतीनं मनापासून स्वागत व्यक्त करतो, धन्यवाद देतो. आपण सर्व चला, काही क्षणात प्रस्थान सुरुवात होत आहे. रथावर कृपया ठरलेल्या व्यक्तींपेक्षा जास्त व्यक्तींनी गर्दी करू नये. कृपया आपला अपमान होणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. संस्थांच्या वतीनं अतिशय सुंदर निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. कृपया विश्वगुरूंपेक्षा आपण मोठे नाही आहोत. फोटो सेशन करता उगाच आपण त्या ठिकाणी राहून गर्दी करू नये.